ना पाण्याचा थेंब नाही तेलाचा थेंब, तरीही 2 वर्षे टिकणारं आज आपण आंबट गोड असं उपवासाचं लोणचं कसं बनवायचं ही रेसिपी बघूया. एकदम पिवळी झालेली अशी ताजी फ्रेश आणि पातळ सालीची लिंब आपल्याला घ्यायची आहे. अर्धा तास कोमट पाण्यामध्ये लिंब 1 चमचा मीठ घालून तशी ठेवायची आणि नंतर धुवून चांगली अशी कॉटनच्या कपड्याने पुसून एका लिंबाच्या 8 फोडी करून घ्यायच्या, बी काढून घ्यायचं, 1 किंवा 2 चमचे मीठ घालून काचेच्या बरणीमध्ये हे लोणच्याच्या फोडी भरून ठेवायच्या आणि 4 दिवस आपल्याला ही बरणी उन्हाला ठेवायची. चौथ्या दिवशी तुम्ही इथे बघू शकताय लिंबांच्या फोडींचा कलर बदलला आहे, लिंबांच्या फोडी अशा मऊ शिजल्यासारख्या दिसतात आहे. आता आपण घेऊया लोणचं बनवण्यासाठी. अर्धा किलो लिंबाच्या लोणच्यासाठी अर्धा किलो एवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. 2 किंवा 3 चमचे लाल तिखट घ्यायचे आहे, 1 चमचा आपल्याला घ्यायची जिरी पूड, 1 चमचा काळं मीठ घ्यायचं आहे, दालचिनी, लवंग आणि 1 विलायची घ्यायची आणि थोडासा आपल्याला हिंग घ्यायचा आहे. हे सगळं एकत्र एका कढईमध्ये करायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडासा लिंबाचा रस घालून आपल्याला गूळ वितळेपर्यंत हे हलवत राहायचं आहे. आता इथे आपल्याला पाक वगैरे काही बनवायचा नाही, फक्त गूळ इथे आपल्याला वितळून घ्यायचा आहे. पाण्याचा एकसुद्धा थेंब घालायचा नाही आहे, तेलसुद्धा यामध्ये अजिबात घालायचं नाही. आता गूळ इथे आपला वितळल्याच्या नंतर पूर्ण गूळ आपल्याला हलकासा कोमट असेपर्यंत आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता जेव्हा गूळ आपला थंड झाला तेव्हा तो आवळला गेलेला आहे, पण त्यानंतर आपल्याला ज्या लिंबाच्या फोडी आहे त्या यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्याच्या नंतर तुम्ही इथे बघू शकता लिंबाचं लोणचं जे आहे ते आपलं पातळ झालेलं आहे. ज्या काचेच्या बरणीमध्ये आपण लिंबू भरून ठेवलं होतं त्याच बरणीमध्ये हे लोणचं.